Preview, preview, preview.
ॲक्ट स्मार्ट इंडियाचा लाईफ स्किल वर्कशॉपचा अभिनव उपक्रम संपन्न. शालेय जीवनात चांगल्या वाईट गोष्टींची शिकवण, सीएसआर बॉक्स फाउंडेशनचा पुढाकार. विसरवाडी दादासाहेब श्री माणिकरावजी गावित माध्यमिक ज्युनियर कॉलेज विसरवाडी येथे लाईफ स्किल वर्कशॉप अंतर्गत विविध विषयावर मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न झाला. सध्याच्या सामाजिक परिस्थितीत किशोरवयीन मुलांना त्यांच्या शालेय जीवनात चांगल्या आणि वाईट गोष्टींबद्दल शिकविणे महत्त्वाचे आहे. यासाठी सदर उपक्रम महत्त्वाचा असल्याचे मनोगत प्राचार्य दीपक कदम यांनी व्यक्त केले. सीएसआर बॉक्स फाउंडेशनतर्फे ॲक्ट स्मार्ट इंडिया हा लाईफ स्किल वर्कशॉप उपक्रम राबविण्यात आला. किशोरवयीन मुलांना कमी वयात मद्यपान, धूम्रपान किंवा गुन्हेगारी वृत्ती, लैंगिक शिक्षण मिळणे गरजेचे असते. यासाठी यातील अनेक गोष्टींना ते बळी पडले तर भविष्यात त्यांना जीवनात मोठी किंमत मोजावी लागते. म्हणून अशा कोणत्याही वाईट सवयींपासून मुलांनी दूर राहिले पाहिजे. परिणामी मुलांवर सामाजिक दबाव वाढतो. तेरा ते सतरा वयोगटातील व किशोरवयीन मुलांमध्ये संवादात्मक जागरूकता निर्माण व्हावी. विद्यार्थी peer pressure, bullying, under age drinking या विषयासंदर्भात विद्यार्थी जागरूक होऊन भविष्यात योग्य निर्णय घेतील अशा प्रकारचे हेतू या कार्यशाळेमागील होता. यामुळे विद्यार्थ्यांना जीवनातील आवश्यक कौशल्य निर्माण करण्यास मदत होईल असे सीएसआर बॉक्स फाउंडेशनच्या वतीने सांगण्यात आले. सीएसआर बॉक्स फाउंडेशनचे शुभम तिजारे यांनी कार्यशाळेत मुलांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या आयोजनाकरिता मुंबई येथील एनजीओ मार्फत मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रम घेण्यास विद्यालयाचे प्राचार्य माननीय नंदलाल अहिरराव, पर्यवेक्षक न्या हळदे, उपप्राचार्य भदाणे, ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक अर्जुन कुंभार, प्राध्यापक सागर अडबाल, प्राध्यापक कराडे, प्राध्यापक मोरे, प्राध्यापिका जगताप, प्राध्यापक थोरात, प्राध्यापक वाय एम गावित, विद्यार्थी तसेच प्राध्यापक सर्व शिक्षकवृंद आदींनी परिश्रम घेतले.
कार्यक्रम आहे तुमच्या शाळेमध्ये, तर याचं नाव बघा, ॲक्ट स्मार्ट इंडिया. तर ॲक्ट स्मार्ट इंडिया ही जी ऍक्टिव्हिटी आहे ती भारत नशामुक्ती अभियान सोबत अलाइन केलेली आहे आणि सीएसआर बॉक्स फाउंडेशन तर्फे याचं इम्प्लिमेंटेशन होत आहे. तर एक्झॅक्टली ही काय ऍक्टिव्हिटी आहे, तर आपण आता एक फिल्म बघणार आहोत. तर त्या फिल्मचा विषय काय आहे? अल्पवयीन मद्यप्राशन, रॅगिंग. अल्पवयीन, तुम्ही सगळे किती वर्षाचे आहात? सोळा, सतरा, सोळा, सतरा, अठरा हे म्हणतात. तर या कॅटेगरीला म्हणतात अंडर एज कॅटेगरी. मुलांना मागे आवाज येतोय? येतोय का?
तर प्रत्येक गोष्टीचे एक ठराविक वयोमर्यादा आहे, बरोबर? तर त्याच्या अगोदर पण तुम्हाला सांगते की ही जी आहे ॲक्ट स्मार्ट इंडिया, हा इनिशिएटिव्ह जो आहे तो भारत नशामुक्ती अभियान सोबत अलाइन केलेला आहे.
उघडू नका दादा, परत परत सांगा. बघायचं तर बाहेर जाऊन लागलं.
आपलं जे गव्हर्नमेंट आहे, आपलं जे सरकार आहे, तर त्या सरकारने तुमच्यासारखी जी किशोरवयीन मुलं आहेत, जे आपल्या भारताचं भविष्य आहे, त्यांच्यासाठी व्यसनाधीनतेच्या आहारी न जाणं, बाकी गोष्टींमध्ये न पडता आपल्या करिअरवर आणि आपल्या भविष्यावर लक्ष देण्यासाठी हा इनिशिएटिव्ह सुरू केलेला आहे. तर तुम्ही सगळे मला सांगा, प्रत्येक गोष्टीचे एक वय आहे ठराविक. तर पोलिओ डोसचं वय किती आहे? पोलिओ डोस किती ते किती वर्षापर्यंत दिला जातो? पाच पर्यंत दिला जातो, सहा नाही शक्यतो, पाच म्हणजे झिरो टू फाईव्ह, म्हणजे एका नुकत्याच जन्मलेल्या बाळापासून ते पाच वर्ष पाच वर्ष वयापर्यंतच्या मुला मुला मुलीला पोलिओ डोस दिला जातो. त्यानंतर तुम्हाला मतदान करायचं आहे, तर मतदानाचा अधिकार तुम्हाला कितव्या वर्षापासून मिळतो? अठरा. त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन्स काढायचा आहे, तर त्याचं वय किती आहे? किती आहे? तुम्ही सगळे चेक करा ते जाऊन.